रामकृष्ण हरी माऊली, जय जय रामकृष्ण हरी. माऊली, आज संत तुकोबारायांचा एक अभंग आपण चर्चेसाठी घेऊया. अभंग असा आहे पहा. बीजापोटी पाहे फळ, विधन करिता सकळ, तया मूर्ख म्हणावे वेडे, कैसे तुटेल हे साकडे. दावितिया वाट, वेठी धरू पाहे चाट, पुढिल्या उपाया तुका म्हणे राखे काया. पुढिल्या उपाया तुका म्हणे राखे काया. त्या माऊली संत तुकाराम महाराज या अभंगामध्ये आपल्याला सांगतात की बीजापोटी पाहे फळं, विधी न करिता सकळ, तया मूर्ख म्हणावे वेडे, कैसे तुटेल साकडे. बीजोळी आणली, बी आणलं आणि बी आणून ठेवून दिलं. आता वाट पाहून राहिला तो. कशाची वाट पाहून राहिला? की हे बी आणलेलं आहे, मी शेतामध्ये नेऊन ठेवलेलं, आता मला फळ मिळेल, पीक येईल. पीक येईल का माऊली? येणार नाही. कारण फळ जर मिळवायचं असेल बीजापासून तर अगोदर त्या शेतीची मशागत करावी लागेल. जिथे बी लावायचं तिथे मशागत करावं लागेल, नांगरणी करावं लागेल, वखरणी करावं लागेल, काही काळ्या असतील त्या वेचावं लागतील. त्यानंतर पाण्याची सोय असेल पाणी द्यावं लागेल, किंवा पाऊस आल्यावर मग पेरणी करावं लागेल. पेरणी केल्यानंतर आंतर मशागत करावं लागेल. डवरणी आहे, खुरपणी आहे, खतं देणं आहे, फवारणी आहे, हे सर्व करावं लागेल. आणि तेव्हा कुठे मग पीक येईल आणि फळ मिळेल. ईश्वर भक्तीचं सुद्धा तसंच आहे. ईश्वर भक्ती, मंदिरामध्ये गेले, दर्शन घेतलं आणि फळ मिळेल. मिळणार आहे का माऊली? ईश्वर मिळेल का नाही? काय करावं लागेल? आपल्या मनाची मशागत करावं लागेल. तुमचं मन समर्पित करावं लागेल ईश्वराशी, एकाग्र व्हावं लागेल, तेव्हाच कुठे ईश्वराचं अस्तित्व आपल्याला जाणवेल. तसं नाही जाणवणार. आणि जो विधी न करता फळाची अपेक्षा करतो, मशागत न करता फळ मिळालं पाहिजे अशी आशा धरतो, त्याला काय म्हणायचं? मूर्खच म्हणावं लागेल, वेडा म्हणावं लागेल. आणि त्याचा हा प्रश्न काही सुटणार नाही, सुटूच शकत नाही. कारण विधी केल्याशिवाय फळ मिळणार नाही, मशागतीशिवाय फळ मिळणार नाही, पीक येणार नाही.
आणि तेच महाराजांना सांगायचं आहे, दावितिया वाट वेठी धरू पाहे चाट. जे वाट दाखवतात की बाबा रे तुला जर या बियापासून फळ मिळवायचं असेल तर काय करावं लागेल, अगोदर मशागत करावं लागेल, म्हणजे बैलजोडी सांगावं लागेल किंवा ट्रॅक्टर सांगावं लागेल आणि त्यानंतर मग तुला सुद्धा सोबत जावं लागेल. त्याची नांगरणी वखरणी काय जे असेल ती सर्व मशागत उन्हाळ्यामध्ये करावं लागेल. नंतर पेरणी करावं लागेल, बैलजोडीच्या साहाय्यानं कर किंवा ट्रॅक्टरच्या साहाय्यानं कर किंवा अजून कशाच्या साहाय्यानं कर, पेरणी करावं लागेल. नंतर डवरणी, तण झालं असेल ते तण काढावं लागेल आणि तेव्हा कुठे मग पीक येईल. पीकही तसं एकदम येणार नाही, त्याची काढणी केल्याशिवाय तुम्हाला काही पूर्ण फळ मिळणार नाही. हे सर्व करावं लागेल आणि तेव्हाच फळ मिळेल. परंतु काही लोक काय करतात की बाबा हे असं असं करावं लागते, मशागत करावं लागते. मग हा काय म्हणतो, मशागत करावं लागते ना, मग बियारलं बी आता तुम्हीच करा, बैलजोडी सांगावं लागते मग सांगा तुम्हीच. म्हणजे जो मार्ग दाखवतो त्यालाच हा वेठीला पकडतो. जो मार्ग दाखवतो त्यालाच म्हणतो की हे सर्व तुम्हीच करा. जमणार आहे का ते? नाही जमणार. ईश्वर भक्ती करायची आहे, स्वतः करायचं नाही, माणसं लावायची जप करण्यासाठी. फळ मिळणार आहे का? नाही मिळणार. जो करेल त्याला ते मिळेल. तेव्हा हे असं असते बावली, मशागत करायची असते मनाची ईश्वर भक्तीसाठी. जसं बीजापासून फळ मिळवायचं तर शेतीची मशागत करावं लागेल, तसं ईश्वराला मिळायचं असेल, ईश्वराला भेटायचं असेल तर मनाची मशागत करावं लागेल, मन एकाग्र करण्याची सवय लावावं लागेल, लावावी लागेल आणि सन्मार्गानं चालावं लागेल, नैतिकदृष्ट्या योग्य मार्गाने आपल्याला चालावं लागेल आणि तेव्हा कुठे मग सच्चिदानंद प्राप्त होऊ शकतो. आणि हेच महाराजांना यामधून सुचवायचं आहे. महाराज पुढे म्हणतात, पुढिल्या उपाया तुका म्हणे राखे काया. पहा, तुकाराम महाराज सुद्धा आरोग्याचं महत्त्व सांगतात. याचं कारण काहीही करायचं असलं, अगदी तुम्हाला भौतिक सुख जरी भोगायची असली, म्हणजे निसर्ग सौंदर्य पाहायचं असेल, पर्यटनाला जायचं असेल, वनामध्ये जायचं असेल किंवा इतर काही भौतिक सुख घ्यायची असतील तर त्यासाठी सुद्धा आरोग्य संपन्न असलं पाहिजे, आपलं आरोग्य चांगलं असलं पाहिजे. अगदी पैलवान वगैरे असण्याची गरज नाही, परंतु आरोग्य तर चांगलं असलं पाहिजे की नाही, निरोगी असलं पाहिजे का नाही. तेव्हा आणि त्याचबरोबर ईश्वर भक्ती करण्यासाठी सुद्धा आपलं शरीर हे राखलं गेलं पाहिजे, आरोग्य राखलं गेलं पाहिजे. मग आरोग्य शारीरिक असेल, मानसिक असेल आणि सामाजिक असेल, या तिन्ही पातळ्यांवर आपलं आरोग्य चांगलं असेल तरच आपलं ईश्वर भक्तीमध्ये लक्ष राहील. आपलं आरोग्य जर एका या तीनपैकी कोणत्याही एका पातळीवर योग्य नसेल तर ईश्वर भक्तीमध्ये मन लागणार नाही, मन एकाग्र होणार नाही. आणि म्हणूनच आपलं आरोग्य राखलं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं आहे, ईश्वर भक्ती जरी करायची असली किंवा भौतिक सुख जरी प्राप्त करून घ्यायचे असले तरी आपलं शरीर निरोगी असलं पाहिजे, आपण आरोग्य संपन्न असलं पाहिजे. आरोग्य म्हणतो तेव्हा मग हे मानसिक, शारीरिक आणि सामाजिक तिन्ही पातळीवरचं आरोग्य येते, शारीरिक, मानसिक आणि सामाजिक. तेव्हा तुका म्हणे राखे काय याचा अर्थ की निरोगी राहा. आणि निरोगी राहायचं तर करा काय काय करावं लागेल, स्वतःच करावं लागेल काहीतरी, दुसरं कोणी करणार आहे का त्यासाठी? नाही करणार. सर्वात महत्त्वाचं, लवकर उठा. लवकर उठल्यानंतर प्रातर्विधी केल्यावर व्यायाम करा, सूर्यप्रकाश अंगावर घ्या, पाच दहा मिनटं कोवळी किरणं जे असतात ते आपल्या शरीरावर पडू द्या, म्हणजे आपली त्वचा ड जीवनसत्व तयार करते, हाडं मजबूत होण्याला मदत होते. तेव्हा व्यायामानंतर किंवा व्यायामच उन्हामध्ये करा, त्या कोवळ्या उन्हामध्ये आपोआपच सूर्यप्रकाश मिळतो. त्यानंतर सकस आहार घ्या, संतुलित आहार घ्या. संतुलित आहार म्हणजे अन्नाचे सर्व घटक, प्रथिने, कार्बोदके, मेद पदार्थ म्हणजे स्निग्ध पदार्थ, त्यानंतर जीवनसत्व, क्षार आणि पाणी हे सर्वात महत्त्वाचे अन्न घटक आहेत. आता अजून एक सांगतात फायबर. आता मैद्यामध्ये फायबर असणार नाही, अख्खं धान्य जे आहे त्यामध्ये फायबर असते, फळामध्ये फायबर असते, भाज्यामध्ये फायबर असते. पालेभाज्या फळांमधून आपल्याला क्षार आणि इतर जीवनसत्व मिळतात, तसंच डाळी वगैरेमधून प्रथिनं मिळतात. तो विषय आजचा नाही आपला, तरी हे आपल्याला थोडंसं माहिती पाहिजे. तेव्हा ऊर्जा मिळवायची असेल तर तृणधान्य जे आहे त्या तृणधान्यामधून ऊर्जा आपल्या शरीराला मिळत असते. आहार जो आहे आपला तो चौरस असला पाहिजे, संतुलित आहार असला पाहिजे. आणि संतुलित असूनही, संतुलित म्हणजे कसा, तर सर्व अन्न घटक त्यामध्ये योग्य प्रमाणात समाविष्ट असावे. त्याचबरोबर योग्य प्रमाणामध्ये आहार घेतला गेला पाहिजे. आपल्या शरीराला जेवढी गरज आहे तेवढाच आहार घ्या. खूप जास्त खाण्याची सवय जर लावून घेतली तर काय होईल, लठ्ठपणा वाढेल. तेव्हा संतुलित आहार, पुरेशी झोप, सहा ते सात तास झोप ही झालीच पाहिजे. पुरेशी झोप जर झाली नाही तर आरोग्य चांगलं राहणार नाही. पुरेशी झोप आवश्यक आहे. स्ट्रेस कमी करा. ताण तणाव जो आहे, ताण हा ताण कमी करा आणि ताण कमी करण्यासाठी मेडिटेशन करा. त्यानंतर ध्यानधारणा जेवढी जमेल तेवढी करा, त्यामुळे ताण कमी करण्याला मदत होईल. आणि जर आपण ताण कमी केला नाही तर निरनिराळे आजार मागे लागू शकतात. माऊली, भरपूर पाणी प्या, तसंच वैयक्तिक स्वच्छता राखा. वैयक्तिक स्वच्छता ही राखलीच पाहिजे. त्याचबरोबर मद्यपान, धूम्रपान या व्यसनांच्या दूर राहा. आणि जर समजा व्यसनं असतील तर ती आटोक्यामध्ये ठेवा, नियंत्रणामध्ये ठेवा, अतिरेक होऊ देऊ नका, अतिरेक होऊ देऊ नका. जसं आपण अन्नाच्या बाबतीत म्हणतो, आपण अन्न जे आहे हे गरजेपुरतं घेतलं पाहिजे, नाहीतर मग काय होते, आपण अन्नाला ग्रहण करत नाही, अन्न आपल्याला ग्रहण करणं सुरू करते आणि त्यामुळे मग वेगवेगळे विकार होतात. उदाहरणार्थ लठ्ठपणासारखा लठ्ठपणा वगैरे येतो. तेव्हा वेळोवेळी विशिष्ट वयानंतर आरोग्य तपासणी करा. आता हे सर्व आपल्याला माहिती आहे, तरीसुद्धा मला सांगणं थोडंसं गरजेचं वाटलं म्हणून सांगितलं. गोड पदार्थ मर्यादेमध्ये खा, वजन नियंत्रणामध्ये ठेवा, विश्रांती घ्या, सकारात्मक विचार करा आणि आत्मस्वीकृती, आपलं शरीर जसं आहे ते स्वीकारा माऊली. आपल्या शरीराबद्दल सकारात्मक राहा, आपल्या शरीराबद्दल सकारात्मक राहा आणि निरोगी जीवनशैली ठेवा.
वजन नियंत्रणात ठेवा सांगितलं मी, आणि हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी आहार, व्यायाम वगैरे जे नियम आहेत ते आपण पाळले पाहिजे. आणि मतानं काही न करता डॉक्टरांचा सल्ला घेऊन वजन आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करा. एखाद्याचं खूप कमी वजन असेल, जे अठरापेक्षा B M I body mass index, B M I म्हणजे बॉडी मास इंडेक्स, अठरापेक्षा कमी बॉडी मास इंडेक्स असेल तर वजन कमी आहे असं समजायचं. वजन वाढवणं गरजेचं आहे. खूप वजन कमी असेल तर काय होते, आजारी पडला तर लवकर बरा होत नाही. त्यानंतर ऑस्टिओपोरोसिस सारखे विकारसुद्धा होऊ शकतात. आणि जर समजा अठरा ते चोवीस बी एम आय असेल, बॉडी मास इंडेक्स तुमचा अठरा ते चोवीस असेल तर तुमचं आरोग्य चांगलं आहे असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे वजनाच्या बाबतीमध्ये म्हणतो मी, वस्तुमानाच्या बाबतीमध्ये तुमचं आरोग्य चांगलं आहे असं म्हणायला हरकत नाही. परंतु बी एम आय पंचवीस झाला किंवा त्याच्या पुढे जर गेला तर लठ्ठपणा आहे, त्या लठ्ठपणा हा टाळला पाहिजे. लठ्ठपणामुळे मधुमेह, रक्तदाब, स्ट्रोक असे वेगवेगळे विकार होऊ शकतात. आणि म्हणूनच लठ्ठपणा येऊ नये यासाठी प्रयत्न करणं महत्त्वाचं आहे. अर्थात बऱ्याच गोष्टी आपल्या हातामध्ये नसतात, काही अनुवंशिकतेने आलेल्या असतात. तेव्हा हे सर्व विचारात घेऊन डॉक्टरांचा सल्ला घेऊन काय जे करायचं असेल ते आपल्याला करता येते. आणि तीसच्या पुढे जर बी एम आय असेल तर मात्र ओबेसिटी म्हणजे अतिलठ्ठपणा त्याला म्हणतो आपण, जो आटोक्यात आणायचा प्रयत्न करायचा. वजन कमी होत नाही तर का कमी होत नाही याचासुद्धा काही टेस्ट आपल्याला करता येईल, थायरॉईड वगैरे कमी आहे काय, का आहे काय नाही ते. तेव्हा असो, त्या भावनी संत तुकाराम महाराजांनी सांगितलं की पुढील उपाया तुका म्हणे राखे काय. ईश्वर भक्ती करायची असेल किंवा कोणतंही कर्म चांगल्या प्रकारे करायचं असेल तर शरीर राखलं गेलं पाहिजे, शारीरिक आरोग्य राखलं गेलं पाहिजे, मानसिक आरोग्य राखलं गेलं पाहिजे, तसंच सामाजिक आरोग्यसुद्धा राखलं गेलं पाहिजे. आणि असं केलं तरच आपण ईश्वराची भक्ती करू शकू. आणि म्हणूनच मी थोडंसं या आरोग्यावर बोललो माऊली, तेव्हा सांगत असताना जर समजा काही चुका झाल्या असतील तर मला माफ करावं. तेव्हा परत एकदा अभंग पाहूया. बीजापोटीं पाहे फळ, विधी न करिता सकळ, तया मूर्ख म्हणावे वेडे, कैसे तुटेल साकडे, कैसे तुटेल साकडे. दावितिया वाट, वेठी धरू पाहे चाट, पुढिल्या उपाया तुका म्हणे राखे काया. तेव्हा रामकृष्ण हरी माऊली, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय.